परमपूज्य श्री लक्ष्मीकांत महाराज यांचे चरित्रामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. सूत सांगे गुरुचरित्र कथा, पुढे काय घडले ते ऐका. श्री आजूबाईच्या या पुजाऱ्यास म्हणत होते सर्व बुवा. बुवाऐवजी आता लोक महाराज म्हणू लागले लक्ष्मीकांता. जरी जन्म भवानीचा झाला होता भोपे घराण्यात, मात्र अवकृपा होती महालक्ष्मी मातेची. वाळवडिले जे साठविले ते सर्व उठोनी गेले. काल महिमा हा अगाध, म्हणून कालाय तस्मै नमः. स्थावर मात्र राहिले होते अन्नोदकासाठी, त्यातही चरितार्थ चालेना. उपवास घडतसे सर्वथा. महाराजांचे चुलत बंधू, नाम त्यांचे हरिभाऊ, त्यांचेकडे महाराज आता राहू लागले. आणिक एक चुलत बंधू, नाम त्याचे तुळजाराम. त्याच वाड्यात संसार त्याचाही होता. भोपे घराण्याचा वसा श्री आजूबाई सेवेचा. एक मंदिर जन्मस्थळी गावात, दुसरे गावाच्या बाहेर. जेथे श्री आजूबाई अंतर्धान पावली तो परिसर होता जंगलाचा, झाडाझुडपांनी व्यापलेला, परंतु अतिरमणीयता वसत होती त्या स्थळी. मोठमोठे चिंचेचे वृक्ष, त्याखाली बारव सुंदर, जल तिचे अतिपवित्र, जणू दुसरे गंगाजलच. जन्मस्थळीच्या मंदिरापेक्षा बाहेरचे मंदिर महाराजास अति आवडू लागले. आपल्या नित्यदिनचर्येत वाड्यातील पूजा आटोपून महाराज निघतसे बाहेरच्या देवीला. दुपारपर्यंत परिसराची सफाई चाले महाराजांची. कुदळ पावडे स्वतः हाती घेऊन श्रमदेवतेची उपासना. खुरपीने गवताची काढणी, कुऱ्हाडीने झाडाझुडपांची तोडणी, कुदळ फावड्याने भूमी समतल करीतसे. माध्यान्हसमयी बारवेत देत असे अंग झोकून. पोहून झाल्यावर मनसोक्त जात असत भोजनासी. आहार होता दांडगा, उण्या पडतसे भाकऱ्या. कंटाळत होत्या गृहलक्ष्म्या भाकऱ्या थापून. म्हणत होत्या ही पीडा आली कोठून या घरात. निमूटपणे भोजन करून महाराज जातसे पुन्हा बाहेरच्या राऊळी. मंदिर परिसर स्वच्छ झाला, फुलझाडांनी बहरला, ओटे ओवऱ्या स्वच्छ झाल्या दर्शनार्थींना बसावया.
कुतूहल वाटे ग्रामस्थांना, महाराज एक अजब नमुना, एकटाच राबतो मंदिरात, अवलियाच आहे हा. महाराजांचा होता नित्यक्रम, ब्राह्ममुहूर्तालाच उठून प्रातर्विधी आटोपून स्वच्छ करावे मंदिर परिसर. अंगण सडा स्वतः घालोनी, बरवी रांगोळी रेखाटुनी, यथेच्छ पोहावे बारवेत. मग सूर्य नमस्कारादी व्यायाम, बसावे मग प्राणायामा, ध्यानधारणा आईजवळ सुरू होई त्यांची. माथ्यावर जटाभार, दाढी मिशांचा संभार, कटीसी असे लंगोटी, जणू भासतसे समर्थ रामदास. तदनंतर संध्या पूजा तर्पण मार्जन आटोपून फेरी होतसे गावात श्री आजूबाईच्या दर्शनास. मग मोजक्याच मंडळीशी संवाद त्यांचा होत असे. आता पुढे काय करावे, कोणत्या गतीशी जावे, विचार चालत असे मनात. झाला होता उपनयन संस्कार. कोणी म्हणे करा याची सोडमुंज, लागू द्या प्रपंचास सुखे नैव. बंधू म्हणे रिकाम टेकडा, आयतोबा केवळ घराभार. काय करू याचे लग्न करून, कवडी कमाई नाही त्याची. घरात धुसफूस सुरू झाली, वादावादी वाढू लागली. तिरीमिरीला येऊन त्यांनी त्यागिले घर बंधूचे. समोरच होते चुलत बंधूचे घर, तुळजाराम भोप्याचे. घेतला त्या घराचा ठाव, म्हणे बंधू मी इथे राहीन, पडेल ते काम करीन, आश्रय द्यावा मला तुम्ही. तुळजाराम म्हणे राजाभाऊ, हे बालपणीचे नाव महाराजांचे. संसार माझाही असे फाटका, भटकंती असते सदा, तरीही आहे त्या स्थितीत जुळवून त्वा राहावे. माझा मुलगा योगीराज आहे स्वभावाने भंगड, त्याचा ज्येष्ठ बंधू म्हणून तुवा वर्तावे या घरी. योगीराजाचे नाव अण्णाबुवा, भार्या त्याची गोदावरी. त्यास त्यावेळी अपत्ये दोन, अंबादासा आणि शाकंभरी. तदनंतर आणिक दोन अपत्ये, सिंधू आणि कालिदास. झाली अण्णाबुवांना वर्षभरातच त्यांची भार्या स्वर्गवासी झाली. पोरक्या या मुलावर मायेची घालुनी पखरण, महाराजांनी सांभाळला हा प्रपंच समर्थपणे. अस्वस्थ मनस्थिती सैरभैर विचार करी, प्रपंच करू की परमार्थ काही सुचेना ते वेळी. द्विधा मनस्थिती असता उपरकन्या आली घरा. निश्चय झाला मनी पक्का, ब्रह्मचारीच राहीन मी. घेतला हा निर्णय तत्वतः, संसार लाथाडला. आजूबाई चरणीत समर्पित तन्मनाने होऊनिया. अण्णाबुवांचा पोरका संसार आपलाच मानून त्या ठाई मग कष्टाची तमा नाही केली कधी. माय होऊनी पोरक्या मुलांची सांभाळू लागले त्यांना. परी अंतरीची हाक अस्वस्थ करीतसे मन. सोड सोड हे भवपाश, वेगळे काही करीबा. मग केला अनुष्ठानाचा निश्चय. सप्तशती ग्रंथ हाती धरिला. झाले सुरू सप्तशती अनुष्ठान. सप्तशती मंत्र महान. एका आसनी 14 पाठ. क्षुधा तृष्णेचे भानही राहीना. सप्तशतीच्या अनुष्ठानाने चंचल मन स्थिर झाले. आता लागला ध्यास मनी, कधी भेटेल श्री आजूबाई. कवणे परी तिच्यासाठी आणिक तप करू काही. बोधावे मजसी हो श्री आजूबाई, लेकरू तुझे विणवितसे. गावात आता महाराजांचा नैतिक दरारा वाढू लागला. परी अनेक हितशत्रू विरोधही करीत असत. काहींनी त्यांना जवळ केले, साथ संगतीने राहू लागले. म्हणे आचरावे तुम्ही आमुच्या मते, साथ आमुची असे तुम्हा. भोकरदन अन्वी आडगाव, हट्टी सुरंगली उंडणगाव येथील काही जीवलग आणिक पंचक्रोशीतले. त्यांची भक्ती महाराजांवर, साथ त्यांची लाभली. म्हणे येऊ द्या प्रसंग कठोर, साथ आमुची अखंडित. महाराजांनी साधना वाढविली, अनुष्ठाने तपश्चर्या सुरू झाली. त्यायोगे विवेक संयम दृढ झाला, आत्मभाव गळून गेला. मी माझेपणही पक्व फळापरी गळून गेले. झाले मन संकल्परहित, कर्मकांडांचा नसे आग्रह. मन झाले शांत शांत, जसा धीर गंभीर समुद्र. तनमन केले आजूबाईस अर्पण. रोकड्या दृष्टांताची वाट पाहू लागले महाराज. म्हणे जय हो आजूबाई, मी वाहिले जीवन तुझे पायी. व्हावे प्रसन्न त्वा भद्रकाली, श्री रेणुके कृपा करी. याप्रमाणे तत्वता मनाची पक्की झाली धारणा. आचरण व्यवहार बदलले, त्याप्रमाणे कर्म घडू लागले. वासना निघून गेली, उपासना दृढ झाली, भयहीन अवस्था निर्माण झाली. झाले मोकळे आकाश. प्रतिवर्षी चैत्रात उत्सव होतसे परंपरागत. या उत्सवाचे काळी काही प्रथा रूढीचे होतसे पालन. महाराजांना या प्रथा मानवेनाशा झाल्या.
या प्रथांना काढावे मोडीत, शास्त्रशुद्ध नियमांचे करावे पालन. मोडण्यास प्रथा रूढी महाराजांनी मग केली सुरुवात. केला दिवस स्वारीचा मुकरर, स्वारी अष्टमीलाच होईन. गावचे मुखंड म्हणत, ज्या प्रथा आहेत येथे रूढ, बदलो नये तुम्ही त्यास, केवळ तुम्ही पुजारी. अधिकार तुमचे मर्यादित, तेवढेच तुम्ही वापरावेत. परंपरांचा हा गाडा चालू द्यावा यथोचित. महाराज म्हणे, कसले अधिकार आणि कशाची मर्यादा? माझ्या मते नाही मी बोलत, हा तर भवानीचा कायदा. तोच होईल लागू सर्वथा. आईस जे असेल मान्य तेच यापुढे होत जाईल. त्यासाठी सर्वथा ही प्रथा मी मोडीन. एकाने विरोध केला, म्हणे नाही येणार उत्सवाला, धरू आम्ही सुतक ते काळी, करा तुम्ही एकटेच मग हो होळी. महाराज म्हणती हा अभद्रवाणी, उगाच का हो बोलता तुम्ही, बरवे नाही मुखी तुमच्या हा मनीचा भाव. आजूबाईचे हे कार्य आपण करूया संगतीने. मुखंडाचा कोप वाढला, अद्वा तद्वा बोलू लागला. म्हणे हो मानू सुतकच आम्ही, नाही येणार रावळी. महाराज म्हणे इच्छा तुमची, सांभाळ आई जगदंबे. अघटित घडले त्या रात्री, झाला सर्पदंश पुत्रासी. बोलल्याप्रमाणेच पडले सुतक त्या रात्री. काही मुखंडांचे म्हणणे, आम्ही सांगू तैसेच होणे. स्वारी होईल नवमीचे रात्री, नाही मान्य आम्हा अष्टमी. महाराज म्हणे तिथी अष्टमी शास्त्रार्थाने आहे बरवी, त्याच दिवशी स्वारी आईची मी काढीन सर्वथा. मुखंड म्हणे उगाच इरेला पडू नका, महागात पडेल तुम्हाला. कशी काढता तुम्ही स्वारी, बघून घेऊ मग आम्ही. मोजकीच काही मंडळी महाराजे गोळा केली. स्थानिक आणि बहिस्थ होते त्यात अनेक. स्वारीची सर्व तयारी झाली, विरोधकही सज्ज झाले. पिटविली दवंडी गावात, नाही होणार स्वारी आज. विरोधक सरसावले, गुंडागर्दीवरच आले. लाठ्या काठ्यानिशी सज्ज झाले त्या रात्री. बेडर वृत्ती महाराजांची स्वारीसाठी सज्ज झाली. 10 जणांनी घेतली प्रतिज्ञा स्वारीसाठी जीवन द्याया. तणावग्रस्त वातावरण. 10 शिष्य आणि महाराज उत्तर रात्रीच्या समयास निघाले स्वारी काढावयास. साजशृंगार झाला आंबेचा, गोंधळी पोत संबळाचा. योजनाबद्ध रीतीने मार्ग त्यांनी आक्रमिला. कोलाहल वाढू लागला, धक्काबुक्कीला जोर चढला. विरोधक सरसावले लाठ्या काठ्या घेऊन.
10 जणांचे मजबूत कडे, स्वारी त्यात सहजच चाले. वातावरण भयभीत झाले, काय होईल आता पुढे. स्वारी निघाली बाहेरी, राक्षसी वृत्ती बळावली. क्रोध प्रहार करू लागली. प्रभाकर देशपांड्याला केले जखमी ते वेळी. परी हटेना तो बाजी प्रभू, चवताळून लागला वार करू. इतरांनीही मग घेतला समाचार गुंडांचा. या सर्व धांदलीत स्वारी पोचली मंदिरात. कुणाचीही लाठी काठी नाही पडू शकली स्वारीवर. विरोधक हतबल झाले, हे तो आज नवल घडले. मुठभर लोकांपुढे पराभूत ते झाले होते. दिव्य शक्तीचा हा प्रभाव, तो झाला चमत्कार. श्री आजूबाईच जणू उभी ठाकली पाठीशी. रामचंद्र सुत आजूबाई कुळाशी संबंधित. येणे परी श्री गुरुकथेचा विस्तार आता झाला असे. साष्टांग दंडवत श्री गुरुशी, परब्रह्म पातले माझे मणी. ते सद्गुरू लक्ष्मीकांत ठेवता मस्तकी हात. त्यास न होय प्राप्त काय ऐसे दुर्लभ. इति श्री सद्गुरू लक्ष्मीकांत महाराज चरित्र कथामृते प्रथम स्वारी मार्गे संकट निवारण नाम चतुर्थोऽध्यायः. श्री सद्गुरू लक्ष्मीकांत महाराज चरणार्पणमस्तु. लक्ष्मीकांत महाराज की जय.